दिवाळी हा प्रकाशाचा आणि रोषणाईचा सण आहे, पण जेवढा हा प्रकाश असतो तेवढाच हा फटाक्यांचा धूर आणि फटाके हे खूप इजा करतात डोळ्यांना सुद्धा आणि शरीराला सुद्धा. पण या या बाबतीत तुम्ही डोळ्यांची काय काळजी घेऊ शकाल याच्याविषयी काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. मेन म्हणजे तुम्ही फटाके हे लांबूनच उडवायला पाहिजेत, निदान एका हाताचं अंतर ठेवूनच फटाका लावायला पाहिजे. दुसरी गोष्ट, मुलांना अजिबात एकटं सोडायचं नाही आणि पालकांनी सुपरविजन खालीच मुलांनी फटाके उडवले पाहिजेत. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आम्ही लहान मुलांच्याच बुबुळामध्ये जास्तीत जास्त इंजुरीज बघतो फटाक्यांच्या सीझनमध्ये. की जर शक्य असेल आणि जर शक्य कराच हे की तुम्ही संरक्षक चष्मा वापरला पाहिजे, म्हणजे जी काही फटाक्याचा धूर असेल, जे काही उडणारे ठिणग्या असतील, कण असतील, त्यांनी तुमच्या डोळ्यांना त्रास होणार नाही. आणि चौथी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर हे सगळं करून सुद्धा एखादा फटाक्याचा कण तुमच्या डोळ्यात गेलाच आणि त्यांनी जर तुम्हाला त्रास झाला, एकदम आग झाली, डोळ्यांना लालसरपणा झाला किंवा अचानक ठिणगी उडायलासारखं वाटलं, तर तुम्ही डोळा अजिबात चोळायचा नाही. पाणी जवळ ठेवायचं, त्या पाण्याने डोळा स्वच्छ धुवायचा, न चोळता आणि डोळ्याला जास्ती हात न लावता किंवा एखादं काही कण आतमध्ये गेला असेल तर तो स्वतः स्वतः बघून किंवा दुसऱ्याला कोणाला तरी काढायचा सांगायचा प्रयत्न न करता तुम्ही थेट डोळ्याच्या डॉक्टरांशी संपर्क साधा. ते तुम्हाला पुढचा जो काही उपचार आहे तो करून देतील. कारण ह्या वेळेला जर तुम्ही सेल्फ ट्रीटमेंट केली किंवा स्वतः स्वतः काही केलं तर ह्याच्यामध्ये जास्त इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा फॉलोअप करा आणि तुम्ही फटाके एन्जॉय करा आणि त्याच्याबरोबरच दिवाळी पण.